रामकृष्ण हरी. मी तनिष्का शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. बघा, प्रत्येक जण सांगत असतो, प्रत्येक व्हिडिओमधून आपण ऐकत असतो, इवन मीही माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, आयुष्यामध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल, आपल्याला सक्सेस मिळवायचं असेल तर टाइम मॅनेजमेंट करणं, वेळेचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं असतं. पण वेळेचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे कुणीच सांगत नाही. त्याचं कारण असं, आज जर शंभर रुपयाची नोट ठेवली तर त्या शंभर रुपयाची किंमत तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी एकच असणार आहे. म्हणून एक वेळ पैशाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे कोणीही सांगू शकतं, पण वेळेचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे सांगू शकत नाही. बघा, एका विद्यार्थ्यानं जर त्याचा एक तास वाया घालवला तर त्याचा फक्त एक तास वाया जाणार आहे, पण तो जर एका शिक्षकानं त्याचा एक तास वाया घालवला तर फक्त शिक्षकाचा एक तास वाया जाणार नाहीये, वर्गात असलेल्या पन्नास ते साठ विद्यार्थ्यांचा तास वाया जाणार आहे. म्हणजेच पन्नास ते साठ तास वाया गेल्याप्रमाणे आहे. म्हणजेच वेळ ही प्रत्येक व्यक्तीच्या कामानुसार आणि वेळेची व्हॅल्यू हे प्रत्येक व्यक्तीच्या कामावरती डिपेंड असते, बरोबर? बघा, आपल्याला वेळेचं व्यवस्थापन करायचंय, पण सगळ्यात आधी आपला वेळ कुठे वाया जातोय हे शोधणं गरजेचं आहे. यासाठी मी एक छोटीशी गोष्ट सांगते. बघा, एक मुलगा असतो, त्याला एका नर्तिकेवरती प्रेम होतं. वडिलांचा स्पष्टपणे नकार असतो, पण मुलाच्या हट्टापायी वडील त्या नर्तिकेच्या वडिलांकडं तिचा हात मागायला जातात. त्यावेळेस त्या वडिलांचा म्हणजेच नर्तिकेच्या वडिलांचं स्पष्ट म्हणणं असतं की आमच्या घराच्या परंपरेनुसार मी माझ्या मुलीचा हात एका नर्तकालाच देणार आहे. तो मुलगा त्या मुलीच्या प्रेमामध्ये आंधळा होऊन सहा महिने नृत्यकला शिकतो आणि त्या मुलाच्या मुलीच्या बापाकडे जाऊन तिचा हात मागतो. त्यावेळेस मुलीच्या बापाने पुन्हा एक अट घातलेली असते. ती अट अशी असते की आमच्या घराण्यातील ज्या राजानं जर तुझ्या नृत्यावरती टाळ्या वाजवल्या तर तू सर्वोत्तम नर्तक म्हणून घोषित केला जाशील आणि तरच मी माझ्या मुलीचा हात तुला देईल. यासाठी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. पाच दिवस ही स्पर्धा असते. बघा, जो राजा येतो त्या राजालाच ती नर्तिका आवडते, म्हणून राजा टाळ्या वाजवायच्या नाहीत असं ठरवतो. तो मुलगा अतिशय सुंदर नृत्य सादर करतो. प्रत्येक प्रेक्षक त्याच्या नृत्यावरती टाळ्या वाजवत असत, पण राजा टाळ्या वाजवत नाही. दोन दिवस होतात, राजा शक्कल लढवतो. राजा म्हणतो, ह्याला झुलत्या पुलावरती नृत्य करायला सांगा. झुलता पूल तयार केला जातो आणि झुलता पूल तयार करण्यासाठी आणलेला एक कारीगर असतो, कामगार असतो. त्या कामगाराकडं नृत्य करत असताना त्या नर्तकाचं म्हणजेच त्या मुलाचं अचानकपणे लक्ष जातं. त्यावेळेस त्याच्या असं लक्षात येतं, त्या कामगाराच्या आजूबाजूला दहा ते वीस दासी आहेत. त्या दासी त्याची सेवा करतायत, कोण पाय दाबतंय, कोण डोकं दाबतंय, कोण हात दाबतंय, कोण त्याला जेवण भरवतंय, कोण त्याला फळं चारतंय, कोण त्याच्याकडे पाणी आणून देतंय, ज्यूस आणून देतंय, अशी बरीचशी सेवा त्याची चालू असते. पण त्या कामगाराचं लक्ष फक्त त्या झुलत्या पुलाकडे असतो. तो व्यवस्थित आहे का, त्याच्यावरती व्यवस्थित नृत्य करता येतंय का, याच्याकडे त्याचं लक्ष असतं. आणि ह्या मुलाच्या ज्यावेळेस ते लक्षात येतं की प्रत्येक जण आपल्या कामाकडे लक्ष देत असतो, पण आपण आपल्या आयुष्यातील सहा महिने वेळ वाया घालवून जे नृत्यकला सादर केली आहे, जी नृत्यकला आत्मसात केली आहे, ते आपण चुकीच्या ठिकाणी सादर करतोय आणि याच्यामुळे आपला वेळ वाया जातोय. पण हीच जर नृत्यकला आपण योग्य ठिकाणी वासनेच्या आहारी न जाता सादर केली असती तर आज आपलं नाव लौकिक झालं असतं. म्हणजे बघा, प्रत्येक जण आपली कला बऱ्याचदा चुकीच्या ठिकाणी आपला वेळ वाया घालून सादर करत असतो, जिथं त्याची किंमत केली जात नाही. म्हणून माझ्या आजच्या व्हिडिओमधून एवढंच घ्या, आपल्याकडे जी कला आहे ते आपण योग्य ठिकाणी सादर करतोय का, योग्य ठिकाणी वेळ वाया घालवतोय का, आपलं काम योग्य ठिकाणी वेळ घालवून पूर्ण करतोय का, हे एकदा चेक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असंच टाइम मॅनेजमेंट बद्दलचे व्हिडिओ पाहणार आहोत, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramakrishna Hari.